नमस्कार मंडळी, माझ्या प्रिय शिक्षकांनो, मान्यवर पाहुण्यांनो आणि माझ्या सर्व हृदयात राहणाऱ्या प्रेक्षकांनो, आज मी इथे जे बोलायला उभा आहे ना, ते केवळ एक ठरवलेलं भाषण नाही, तर आज मी इथे माझ्या अंतःकरणातून निघणाऱ्या त्या शब्दांना आकार देतोय, जे शब्द नाहीत तर एक आग आहे, एक जळती मशाल आहे. ती मशाल आहे Krantisinh Nana Patil. तुम्ही डोळे मिटा आणि नाना पाटलांना डोळ्यासमोर आणा. एका हातात मशाल, दुसऱ्या हातात अन्यायाविरोधात घट्ट आवळलेली मूठ, डोळ्यात धग, ओठावर प्रश्न आणि मनात एकच जिद्द, देश स्वतंत्र झाला पाहिजे. आणि स्वतंत्र म्हणजे केवळ सत्ता नव्हे, तर जनतेसाठी न्याय. मित्रांनो, आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झालीत, पण आपलं खऱ्या अर्थानं जागं होणं अजून बाकी आहे. आणि म्हणूनच आज मला नाना पाटलांचं स्मरण करताना तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलायचं आहे. पण त्यांच्या डोळ्यात काही वेगळंच होतं. ते डोळे फक्त पाहत नव्हते, ते काळ बदलायचं स्वप्न बघत होते. तीन ऑगस्ट एकोणीसशे रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडे मच्छिंद्रगड या गावात हा मुलगा जन्म घेतो. तो शिकतो, समजतो, विचार करतो, पण देशाच्या वेदना, जनतेची पिळवणूक पाहून तो गप्प बसत नाही. तो उचलतो क्रांतीचा ध्वज, तो लढतो लोकांसाठी, स्वातंत्र्यासाठी, न्यायासाठी. आणि हो, तो केवळ ब्रिटिश साम्राज्याचा विरोध करत नाही, तर थेट त्यांच्या तोंडावर स्वतःचं स्वतंत्र सरकार स्थापन करतो. नानांचा लढा फक्त इंग्रजाविरोधात नव्हता, तो होता भीतीविरोधात, अन्यायाविरोधात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुलामगिरीच्या मानसिकतेविरुद्ध. आजही मला वाटतं, आपण कितीतरी वेळा नकारात्मक विचार करत बसतो, हे शक्य नाही, आपण काय करणार, सिस्टीमच बदलत नाही. पण नाना म्हणाले होते, आपणच ती सिस्टीम आहोत. जोपर्यंत आपण झोपलेलो आहोत तोपर्यंत देश झोपलेलाच राहणार. नेते तुरुंगात होते, गावे भयभीत, जनतेमध्ये निराशा. पण तेव्हा Nana Patil पुढे येतात आणि म्हणतात, जर सरकार आमचं ऐकत नाही तर आपणच आपलं सरकार बनवूया. किती मोठा निर्णय होता तो. आणि अशा प्रकारे जन्म झाला स्वातंत्र्याचा सरकार, म्हणजेच पॅरलल गव्हर्नमेंट ऑफ सातारा. हे सरकार काय फक्त नावालाच होतं? नाही मित्रांनो, त्यांनी शिक्षणाची व्यवस्था केली, गरिबांसाठी रेशनिंग सुरू केलं, शेतकऱ्यांसाठी न्यायदान सुरू केलं, पोलीस यंत्रणा उभी केली, स्त्रियांसाठी काम करणाऱ्या महिला विभागाची स्थापना सुरू केली. ते खरंच जनतेचं, जनतेसाठी, जनतेकडून चालवलं गेलेलं सरकार होतं. लोकशाहीचा तो झरा स्वातंत्र्यपूर्व भारतातच वाहू लागला होता. आणि आता मी थोडं मनापासून बोलतो. कधी कधी मला प्रश्न पडतो, आज Nana Patil असते तर त्यांनी काय पाहिलं असतं? बेरोजगार तरुण, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शिक्षणाचा खर्च, जातीवर आधारित राजकारण, महिला सुरक्षिततेच्या समस्या आणि सर्वात महत्त्वाचं, जनतेचा आवाज ऐकायला तयार नसलेली सत्ता. हे पाहून नानांचं हृदय किती वेदनांनी भरून आलं असतं.
पण मला याची पूर्ण खात्री आहे, Nana Patil आज जिवंत असते तर ते कधीच शांत बसले नसते. ते आजही धगधगत उठले असते, लोकांना जागं केलं असतं आणि ठामपणे म्हणाले असते, हीच ती वेळ आहे पुन्हा उठण्याची, पुन्हा विचार जागवण्याची आणि पुन्हा एकदा अन्यायाविरोधात निर्धाराने उभं राहण्याची. माझ्या मित्रांनो, तुम्ही आज शिक्षण घेत आहात, ती तुमची ताकद आहे. तुम्ही नोकरी शोधता, ती तुमची गरज आहे. पण एक लक्षात ठेवा, जगण्याचा खरा आनंद आपल्या समाजासाठी काहीतरी देण्यात आहे. नाना पाटलांनी सत्ता मिळवली नाही, त्यांनी माणसं मिळवली. आज आपण फॉलोअर्स मागतो, पण नानांनी लीडर्स घडवले. नानांचे विचार मी मनात कोरून ठेवलेत. दुष्काळ हे केवळ निसर्गाचं संकट नाही, तर ते व्यवस्थेचं अपयश आहे. शिकलेला माणूस जर समाजासाठी काहीच करत नसेल तर ते शिक्षण व्यर्थ आहे. भीती पाळली की सरकार वाढतं, भीती झिडकारली की लोकशाही उगम पावते. शेवटी एक मनातलं चित्र. मी डोळे मिटतो आणि मला दिसतं एका गावाच्या चावडीवर बसलेले नाना, भोवती शेतकरी, महिला, कामगार आणि त्यांना नाना सांगत आहेत, स्वराज्य म्हणजे केवळ सत्तांतर नव्हे, ते म्हणजे स्वतः निर्णय घेण्याचा हक्क, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद आणि स्वतःच्या अस्तित्वाचा अभिमान. हाच खरा स्वराज्याचा अर्थ आहे. माझ्यासाठी Krantisinh Nana Patil हे केवळ इतिहासात नोंदवलेलं एक नाव नाही, त्यांनी माझ्या मनात एक अढळ स्थान मिळवलेलं ते एक प्रेरणास्थान आहेत. ते माझ्या विचारांना दिशा देतात आणि माझ्या आयुष्याचं ध्येय ठरवतात. त्यांच्या जीवनाचं स्मरण म्हणजे फक्त श्रद्धांजली नव्हे, तर ती आहे माझ्यावर आलेल्या जबाबदारीची सुरुवात. जर तुम्हाला हे भाषण मनाला स्पर्श करणारं वाटलं असेल तर एक Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तुमचा प्रत्येक प्रतिसाद आमच्यासाठी एक नवा ऊर्जास्रोत असतो. खूप मेहनत, अभ्यास आणि भावनिक गुंतवणुकीतून हे शब्द तयार होतात. तुमचा पाठिंबा म्हणजे आमचं बळ. धन्यवाद. जय हिंद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.